नमस्कार, Rupali's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत असे जाळीदार डोसे. त्याच्यासाठी मी येथे एका पातेल्यामध्ये एक वाट तीन वाटी तांदूळ घेतलेले आहे. त्या त्याच वाटीने एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि तीन चमचे हरभरा डाळ घेतलेली आहे आणि एक चम एक अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे. अशा पद्धतीने हे पूर्णपणे आपण मिक्स करून घेणार आहोत आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून भिजत ठेवणार आहोत. ते त्याच्यासाठी मी हे इथे जाळीदार डोसे बनवण्यासाठी इथे मी घरचाच तांदूळ वापरलेला आहे. तुमच्याजवळ असेल तो तुम्ही इंद्रायणी सोडून कोणताही तांदूळ जाडा वगैरे तुमच्याजवळ असेल तो तुम्ही वापरू शकता. हे अशा पद्धतीने आपण दोन ते तीन वेळा हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा तास भिजत ठेवायचे आहे. मी तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने दोन ते तीन वेळा हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे पाच ते सहा तासासाठी झाकण ठेवून आपण हे भिजत ठेवणार आहोत. आता पाच ते सहा तास झाल्यानंतर आपले तांदूळ तुम्ही पाहू शकता पूर्णपणे डाळ तांदूळ आपले भिजले गेलेले आहेत. आपण हे बारीक वाटून घेण्या अगोदर एक वाटी पोहे मी भिजत घेणार आहे. हे डाळ तांदूळ आपण बारीक होईपर्यंत आपण हे पाच ते सहा मिनिटभर आपण हे पोहे भिजत ठेवणार आहोत. मी आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ह्याच्यात थोडंसं पाणी घालून आपण हे साईडला भिजत ठेवूया. ह्याच्यासाठी मी आता हे साईडला ठेवणार आहे आणि डाळ तांदूळ बारीक वाटून घेण्यासाठी आपण आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ तांदूळ काढून घेणार आहोत आणि थोडं थोडं करून आपण बारीक वाटून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. मी आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून बा डाळ तांदूळ बारीक करून घेणार आहे. डाळ तांदूळ बारीक करत असताना भिजत ठेवलेलेच पाणी वापरायचे आहे. हे पाहू पाहू शकता हे आपल्या पूर्णपणे असे रवाळसर जाळीदार डोशांच्यासाठी आपली पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीने बबल देखील आलेले आहेत. मी एका पॅकबंद डब्यामध्ये डाळ तांदूळ वाटून घेतलेले आहे, ते पॅकबंद डब्यामध्ये घालणार आहे, जेणेकरून आपले पीठ चांगले फर्मेंट होईल आणि जास्तीत जास्त फुगले जाईल. याच्यासाठी आता हे अशा पद्धतीने मी डब्यात भिजत ठेवणार आहे. आता अशा पद्धतीने आपण हे थोडं थोडं करून पूर्ण डाळ तांदूळ वाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता हे देखील आपले डाळ तांदूळ मिक्सरला बारीक होऊन झालेले आहे. अशा पद्धतीने सर्व डाळ तांदूळ आपण बारीक करून घेणार आहोत आणि हे देखील मी डब्यात घाल डब्यामध्ये ओतलेले आहे. अशा पद्धतीने आपण हे सर्व डाळ तांदूळ मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने डाळ तांदूळ झालेले आहेत. आपण जे आता पाच मिनिटापूर्वी पोहे भिजत घातले होते ते पोहे देखील छान भिजले गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे देखील आपण आता मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी हे आता मिक्सरमधून छान बारीक वाटून घेतलेले आहे. आता हे पो भिजवलेले पोहे आणि डाळ तांदूळ हे पूर्णपणे आपण मिक्सरला वाटून घेतल्यामुळे आता हे मिक्स एका डब्यामध्ये एक ते दोन मिनिटभर असं छान मिक्स करून घेणार आहोत. पळीनं हलवून घेणार आहोत. पूर्णपणे असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण झाकण लावून ठेवू आणि दहा ते बारा तासासाठी हे याच्यावर उबदार असा उबदार असा कपडा टाकून हे दहा ते बारा तासासाठी हे आपण हे असंच ठेवून देणार आहोत. आता तुम्ही दहा ते बारा तासानंतर पाहू शकता की आपले पीठ असे छान फुगले असेल, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे पाहणार आहोत. त्याच्यासाठी त्याच्यासाठी मी आता डब्याचे झाकण काढलेले आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता पूर्णपणे आपले पीठ असे छान फर्मेंट झालेले आहे आणि पूर्णपणे फसफसून वरती देखील आलेले आहे. तुम्ही पाहू शकता हे छान असे जाळीदार डोशांच्यासाठी आपले पीठ असे छान फुगले गेलेले आहे. आता हे पू आपण एक मी एक ते दोन मिनिटभर असं पूर्ण मिक्स करून घेणार आहोत पुन्हा एकदा. आणि हे याच्यामध्ये तुम्हाला जसं जितके डोसे काढायचे आहेत तितके तुम्ही साईडला पीठ घेऊन एका बाऊलमध्ये पीठ घेऊन तुम्ही ते तुम तुम्हाला हवे असेल तितके तुम्ही डोसे काढून घेण्यासाठी पीठ साईडला काढून घेऊ शकता. मी ह्याच्यामध्येच मीठ घातलेले आहे आणि हे अशा पद्धतीने आपण डोसे काढून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे नॉनस्टिकचा पॅन गरम करत ठेवलेला होता. याच्यावर आता पाण्याचा हबका मारून एक सुती कपड्यानं स्वच्छ करून घेऊया. आता अशा पद्धतीने आता हे एक एका वाटीमध्ये बॅटर घेऊन थोडं थोडं आपण असं छान असं अलगद हाताने डोसे काढून घेणार आहोत. जास्त दाब वाटीला दिल्यामुळे पीठ वाटीला चिटकतं, त्याच्यासाठी आपण अलगद हाताने असे डोसे काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे अशा वरून देखील भाजला गेलेला आहे डोसा. आणि अशा पद्धतीने आपण ह्याच्यावर आता तेल सोडणार आहोत आणि हा पलटून घेणार आहोत. हे छान असा पूर्णपणे दोन्ही बाजूनं छान भाजला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. घालून देखील छान भाजला गेलेला आहे. तर त्या पाच ते सहा सेकंद घालून दोन्ही बाजून असं छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता लालसर असा छान भाजला गेलेले आहेत आपले डोसे. तुम्ही पाहू शकता हे आता हे अशा पद्धतीने आपण इतर सर्व डोसे काढून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा पाण्याचा हबका पॅनवर मारणार आहे आणि तसंच सुती कपड्यानं पुन्हा एकदा छान असे पुसून घेणार आहे. आता पुन्हा एकदा वाटीत पॅटल घेऊन असंच अलगद हाताने हा हे देखील छान डोसे आपण काढून घेणार आहोत. असे छान अलगद हाताने तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने आपण डोसे काढून घेणार आहोत. वरून असे छान बबल आलेले आहेत, म्हणजे दोन्ही बाजून असा छान आपला डोसे आपले छान भाजले जात आहेत. तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीने वरून देखील बबल छान येत आहेत आणि वरून देखील शेकला गेलेला आहे, पूर्णपणे असा भाजला गेलेला आहे. ह्याच्यावर आपण आता तेल सोडायचं आहे आणि हा देखील डोसा असा पलटवून घ्यायचा आहे. हा देखील दोन्ही बाजून असा छान भाजून घेऊया. हे ह्या अशा पद्धतीने आपण असा परतून घेणार आहोत आणि दोन्ही बाजून असा छान भाजून घेणार आहोत. पाच ते सहा एक सहा सेकंद हा देखील दोन्ही बाजून असा छान त्या ब त्याही बाजून छान असा भाजून घेणार आहोत. आता हा आपला छान असा डोसा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व डोसे काढून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने आपले डोसे तयार झालेत. हे बटाट्याच्या भाजीसोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खायला खूप छान लागतात आणि तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. असे मऊ लुसलुशीत डोसे आपले तयार झालेले आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.